महानगरपालिकेतील विद्यमान नगरसेवकांची मुदत तारीख 8 मार्च 2022 रोजी संपत आहे. त्यापूर्वी स्वेच्छानिधीतून महानगरपालिका हद्दीतील कामांना ब्रेक लावण्यात आला आहे. निवडणुकीच्या 3 महिन्यापूर्वी स्वेच्छानिधीतून कोणतीही कामे करण्यास मनाई असल्याने डिसेंबरपासून कोणत्याही नवीन कामांना मंजुरी देण्यात आलेली नाही. अकोला महानगरपालिकेची मुदत तारीख 8 मार्च रोजी संपत आहे. त्यापूर्वी निवडणूक घेणे शक्य नसले तरी निवडणुकीसंदर्भातील प्रक्रिया मात्र सुरू झाली आहे. त्याच अनुषंगाने मनपा क्षेत्रातील विविध विकास कामांवरही मर्यादा आल्या आहेत. मनपा स्तरावर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून सामाजिक कामांवर खर्च करण्यासाठी काही स्वेच्छानिधी उपलब्ध करून दिला जातो. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सार्वत्रिक व पोटनिवडणुकीमध्ये संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेची मुदत संपण्याच्या 3 महिने आधीपासून जे अगोदर घडली त्या दिनांकापासून कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रातील कामावर स्वेच्छानिधीतून खर्च करता येत नाही. त्यानुसार निधी खर्चांवर निर्बंध आणण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाने दिले होते. त्यानुसार अकोला मनपाची मुदत तारीख 8 मार्च 2022 रोजी संपुष्टात येत असल्याने त्यापूर्वी तारीख 8 डिसेंबर 2021 पासून मनपा क्षेत्रात स्वेच्छानिधीतून करावयाच्या कामांना ब्रेक लावण्यात आला आहे.